श्री दुर्गा सप्तशती पाठ अध्याय चौथा. इंद्रादिदेवताद्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे. ध्यान. ओम कालाभ्राजी कटाक्षी अरिकुल भयदा चंद्रभाळी जियेसी शंखा चक्रा कृपाणा त्रिशूल करधरा धारी नेत्र त्रयाशी सिंह स्कंधाधिरूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविती सिद्धिशी जे. ओम ऋषिर्वाच. दुर्गा महान महिषासुर दैत्य मारी चक्रादि देवनमना लीन होती भारी लावण्य अंगफुलती यश सौख्यदाने देवी स्तोत्र करती सूरनम्रतेने जी विश्वव्यापक सदा जगन जगदात्मशक्ती दे ती देव सर्व भुवनी जिची या विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगन्नाला जगज्जननाला <clears throat> हो ते नमिता हितदा आम्हाला ठावा प्रभावन जिचा भगवान भ भगवानंतनंता ब्रह्मा शिवा नवदवे नीतस्तोत्र गाता ती चंडिकाखिल जगत परिपालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा जी पुण्यवंत सदांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य स सरधा सद्बुद्धी उर्मी श्रद्धा महान कुलीनांतरी लाज ऐशी पाळी जगास नमितो तिची या पदाशी ना वर्णवे त्वदीय रूप अचिंत्य ऐसे एते शौर्य ते असुरनाशक थोर जैसे जी देव दैत्य समरी सकळात शूर द चारित्र अद्भुत कसे स्तौमी अपार तू एकदेवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला द नच दोष धूळ आधार तुझ सकल जगदंश भूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समस्ता स्वाहा स्वरूप तुझी तव नाम घोषे यज्ञात होती सुहृद तृप्त त्वदीय श्वासे श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वदा जन तुला म्हणतात माने जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बोल ज्यांचे अभ्यासती मुनी जया निगमापथाला विद्यापरा तूच न अन्य तुझ्या रूपाला तू शुद्ध ऋग यजु आणि सुसाम छंदा ऐश्वर षडत्रय श्रुती धनधान्य मुद्रा तू भूमी आणि कृषीशास्त्र कृती कयाती पीडा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तूच ते दृष्टशक्ती मेधा नौका त्वदीय बळ तारी प्रपंच बाधा तू कैटभारी हृदयी तव वत्सचिन्ह गौरी तुझा शिवकरी अतिथोर मान इच्छ सुहास अमला शशिपूर्ण बिंबा लावण्य कांतिकरणा सुकुमारी अंबा पाहुनी क्रोध चढला महिषासुरासी केला प्रहार नवलाव मात ऐशी चंद्रानने भ्रुकुटी कृत्व तुझ्या भयान ज्या पाहता महिष तो नच जोडी प्राण भीलकाल ही ब जया बगता मुखाला पाहून ते नच विनाश तरी खळाला संतुष्ट तू तर जगा हितलाभ होतो क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी त्वा मारिले सहकळा महिषासुरासी तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभे यश श्रीश्वर उज्ज्वल धर्म त्यांचा श्रीपुत्र सेवक तया मिळतात योग्य धन्यत्व पावसी जगी मिळवून श्रेय धर्मानुसार सकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुत सर्वधाम.
तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती. त्रिलोकी कर्मफळ लाभ तुझेनी होती. नामे तुझ्या भय हरे भवपीडितांची. तू बुद्धी देश जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भयहारिणी एक तुची. सर्वोपकारणी बिद्रावली ती तुझीची. पावत सौख्य जन या शुभकामनेने. तू वारिशी खळ जना <clears throat> रणीय शूरतेने. ते नरकामी ते नरकगामी भवसागरी मुक्त वाया. दैत्याजना वदसी तू सदयरनया. त्वद्दृष्टिपात ज जरी जाळिले विश्वसारे. सहारिशी सहारिशी असुर तू तरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊनी उद्धरावा. हा भाव तो तव मनात इथे असावा. पाहुनी खडग त्रिशूलाशी लहान दीप्ती. अंधत्व येईना असुरा बल कोण नेत्री. चंद्राने तव सुदर्शन जास होते. अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दुष्टा पराभूत करी तव देवी शील. लावण्यकांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गर्व होती सुरस्वर्गी तुझ्या बलाने. तू जिंकशी रिपुरदा करुणार्थ प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे. घेथोर घेथोर कोण तुझहुनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी. ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. सहारली अरिदळे त्रैलोक शांते. दैत्यास स्वर्गपद ऐशी देशी विचारवंते. आम्हा दिले अभयत्वा चिरंजीवी केले. माते तुला नमून ठेवूनी पायी भाळे. शूलाने रक्ष हे देवी खड्गाने रक्ष अंबिके. रक्ष धनुष्य टंकारे घंटा ध्वनी करी करुणिया. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके. आम्हा त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तरेश्वरी. वैकारी मनोहारी त्रिग त्रिलोकी तुझी जी रूपे. आमुचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुणे. खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या. ते सर्व घेऊन आम्हा रक्षावे तुवा सदा. ऋषिरुवाच. जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशी यापरी. दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजिती देवता. दिव्यधूप भक्तिभावे सुगंध अर्चिती दिला. प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलती. देवी उवाच. तुमचे म्हणजे इच्छा मागा वर तो मला. देव उवाच. भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे. महिषासुर तो वैरी ठार केला तू वारणी. तरी द्यावे आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी. आठवितास भेटावे सौख्य हो नामधारक. संकट निस्तारावे गे गाती जे स्तोत्र त्याची. ये वैभव वित्त वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळवतया. अंबेत्वा प्रसन्नवदने प्रसन्न असने सदा. ऋषिरुवाच. प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगथिता. तथास्तु वर देऊनी झाली गुप्त तिथे नृपा. त्रिलोकहित करती जी देवींच्या देही जन्मली. जिचा प्राचीन वृत्तांत बोलिलो मी सविस्तर. पुढे देवा हितासाठी निशुंभ शुंभ नाशवी. गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची. यथावत सांगतो एका प्रसंग पूर्ण तो आता. हे सर्व हे लोक रक्षाया प्रगटी पुनः पुन्हा. ह्रीं ओम श्री अच्युत विरचितया प्राकृत भागवत टीका श्री मार्कंडे पुराणे सावर्णिकी मन्वंतरे देवी महात्म्ये चतुर्थोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय पाचवा. देवीशी स्तविशी स्तविती देव सांगती चंडमुंडते. शुंभ पाठवी दुताशी निराश तू येतसे. विनियोग. ओम अस्य श्री उत्तरचैत्रस्य रुद्रऋषी श्री महासरस्वती देवता अनुष्टुभछंदा भीमाशक्ती भ्रामरी बीजं सूर्यस्तत्त्वं सामवेद स्वरूपम श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्रे पाठाय विनियोग. ध्यान.
ओम घंटा शूल हलानि शंख मुसला चक्र धनु सायका हस्ताद्विधरुणी शरदशशी जशी कांती मनोहारिका. गौरी देह समुद्व समुद्भवा त्रिजगता आधारभूता महाभावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वाहा. ओम क्लीं ऋषिरुवाच. पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला सचीपती त्रिलोक्य यज्ञभागाशी त्याचे पासून घेतले. सूर्य चंद्रवायू अग्नी कुबेर व वरुण यम याचे पदपतया हाती अधिकार हित देवता स्वर्गाहुतुनी देवतांशी बाहेर दैत्य काढिती. अपराजिता देवीचे देवास्मरण जाहले आपत्तिकाली स्मरता मज निश्चित दावने. देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका. आठवणी वरा लागी संकटी सोडवीन मी देवता चिंतुनी ऐशा हिमालया हिमालय गिरीवरी भगवती विष्णुमाया स्विती मन लावणे. देवा ऊचू नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला. नित्यवंदन रौद्रेशी गौरी दात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्याशी लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्म दुर्गामपारा तू सार सर्व कारणी ख्याती अनेक तू कृष्णा दुमरीशी नित्यवंदन. अतिसौम्याधिरौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे मह जगदाधारा जगदाधारा कृतिदेवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना मनवी तसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा जी देवी सकलामध्ये बुद्धिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रारूप असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छायारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्तिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देव जी देवी सकळा ठाई तृष्णारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो जी देवी सकळा माझी जातीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांतीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांतीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्तीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दयारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये मातारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांतीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिसृष्टी सर्व प्राण्यात व्याप्तची जीविका सर्व जीवांची व्याप्तिदेवी नमो नमः. चेतनरू चेतनरूपे जी सर्व व्यापून जगदी स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभिष्टलाभे स्तविली स्तविती जिलासुर जेस सेवी सेवी पहिली सुरेश्वर कल्याणकारी जगदंबेश्वरी. नसो आम्हाला विपदा कदापि उदंड दैत्यग्रासिता आम्हा सुरा. प्रणाम आम्ही करतो निरंतना विनम्र भावे स्मरता तिला जनी आम्हा न राहो विपदा कदा कुणी. ऋषिरुवाच. देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तदक्षणी. विचारता ती देवांशी देवी भृकुटी सुंदरा उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला. स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले पराभूत शिवने शुंभांचे एकत्र देव सर्व हे. पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव झाला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. कौशिकी जगन्माता तेथे पार्वती काळी जाहली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्यांचे सेवक चंडमुंड ते पाहती अंबिकेची या लावण्य देहयष्टीशी. जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानजी. नसेल पहिली कोण कोणी कोण कोठली शोधके असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी. श्रीरत्न दिव्य अंगांची दीप्ती सर्वत्र फाकली हिमाचलावरी अजूनही पहा जाऊनी तू स्वये. मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो. परिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्चैश्रवा तुवा ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतले हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या. विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तो त्वा महापद्म हिरावला गिंजिलकिनी युगमाला सागराने तुला दिली. कांचन श्रावी जे छत्र होते वरुणाची या घरी प्रजापतीची या पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रां उत्क्रांती मृत्युशक्ती सागरातील रत्न जे वरुणपाश तो आज निशुंभा जवळी असे. अग्नीने शुद्ध केले जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पिले तुझ दैत्यां दैत्येशा सर्व रत्ने तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हाताने रूपा कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषिर्वाच. ऐकून चंडमुंडांचे पाठवी देवीच्याकडे सुग्रीव महादैत्यांशी शुंभ सांगे तया दूता आज्ञेने माशी जावे बोलावे देवीशी असे उपाय योजनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य रम्य पर्वत त्या स्थळी मधुर कोमलवाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच. देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेरित त्यांचा आलो त्याचा आलो जवळी तुझ्या. अभ्यात सर्वत्र आज्ञा मानिती देवता ऐशा त्या दैत्य श्रेष्ठाने दिला संदेश एक तो मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता. यज्ञभागही मी सर्वा भिन्न भिन्न समर्पितो त्रैलोकी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वसी सर्वची. ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे उच्चैश्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी. देवता मज बंदोनी नम्रत्वे अर्पिली मला देवगंधर्व नागाचे जवळी रत्न थोरजे ते सर्व माझी पाशी संध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न तू थोर तू विश्वी आम्ही मानिलो तुला रत्नभोक्ते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेवतू सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी पर्य परमेश्वर तुल पावशी मदनुगृहे मदनुग्रहे विवरुणी भुव बुद्धीशी भावी पत्नी तुवा मज. ऋषिरुवाच. एकूण दूतवा दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित गंभीर बोलली त्याशी जिय धरी त्रैलोक्य हे.
देवी उवाच. सत्य तू बोलला दूता अल्प मिथ्या नसे इथे परी मम प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मज जिंकील संग्रामी मम गर्वास नाशिवी माझ्या सम असे शूर होईल पती जो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामे जिंकुनी त्वरे वरावे मज जा सांग विलंब कायसा इथे. दूत उवाच. देवी गर्वात तू होशी मज सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देवदैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्रीचा. तया दैत्या सवे कैशी अबले रण इच्छिसी. शुंभ निशुंभाजवळी मारणे चल तू आता. नात्री केस ओढून तृणवत नेती ते तुला. देवी उवाच. शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचारा वाचूनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे. उचित करावे त्या त्यांनी होईल मान्य ते तया. ओम श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडे पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय सहावा. धूम्रलोचनवध ध्यान. ओम नागाधीश्वरी बैसली फणिमने दीप्तानने शोभली. देही कांती अशी दिवाकर जशी नेत्र त्रये रेखिली. माला कुंभ कपाल अंबुज करा चंद्रार्ध डोई दिसे. सर्वयज्ञेश्वर भैरवांकनी अशी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिर्वाच. देवीचे ऐकुनी ऐसे दूत विद्रोह तो करी. दैत्यराजास विस्तारे कळवी वृत्त जाहले. ऐकुनी दूतवचना सक्रोध दैत्यराज तो धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढून तिला धरुणी केस दृष्टीचे बलात्कारे करुनिया तिच्या संरक्षणासाठी यक्ष गंधर्व हो कुणी अवश्य तक्षणी त्यांना वधावे त्वा महाशूर. ऋषिर्वाच. आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन साठ सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचलवासिनी. शुंभ निशुंभाने पाशी गर्जे मने गर्जोनी चालतो. न मानिशी या वचना तरी ओढून केस मी बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी उवाच. देवदैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी. मज ओढून नेताना क करीन नारी काय मी. ऋषिर्वाच. ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन. हुंकार मात्रे अंबेच्या तक्षणी भस्म जाहला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी. बाणशक्ती पशुरांचा परशूंचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ घालवूनिया गर्जून सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. जाडा पंजे तीक्ष्ण मारी विधारी जबड्यामध्ये घायाळ करुणी टाकी महादैत्यासी सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फोडुनी केसरी पितचे केसरी पितसे रक्त आयाळ हालवूनिया. अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला. मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन ते तो मेला सिंहाने सैन्य मारले. दैत्यराजा महाक्रोधे शुंभ संतप्त जाहला. कापती ओठ दैत्यांचे चंडमुंड महाखळ.
आज्ञा देत्यास तो तेव्हा एक दैत्य महाबली करुणी धरुणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरे. ना जुळे तरी एका हे शस्त्रास्त्र घावही करा. आसुरी आपुली विद्या टाकून देवीचे वरी वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर ओढून तयांना आणा दुष्ट श्री वदता बरी. ओम श्री अच्युत विरचिता प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडे पुराणे सावर्णिक मन्वंतर देवी महात्म्ये षष्ठोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.